एके दिवशी मधुवनात माझ्या प्रिय सखीने, राधेने मला हाताला धरून सर्व सवंगड्यातून जवळजवळ खेचतच बाजूला एका वृक्षाखाली आणलं. राधेला मला काहीतरी भेटवस्तू द्यायची होती. आपल्या गोप वस्त्राच्या तिनं ती अपूर्वाईने लपून आणली होती. तिच्या हाताच्या पहिल्या स्पर्शाबरोबर मला पटकन जाणवून आलं की आज पूर्वी कधीच नव्हती अशी वेगळी दिसत होती. दृष्टी ठरणार नाही अशी एक झळझळती नव्हाळी तिच्या सर्वांगावर फिरली होती. डोळे तर आकाशाच्या चंद्र सूर्याशी स्पर्धाच घेत अपार तेजाने कसे लखलखत होते. ते अनावर चंचल झाले होते. त्यांची गोम जाणून मी तिला पुन्हा पुन्हा व खोदून विचारले, राधिके, काही वेगळीच दिसतेस ग तू आज. कशी ते मला नाही सांगता येत, पण नक्कीच वेगळी, काही विशेष. तिने काहीच उत्तर दिलं नाही, नुसती क्षणिक लाजली. मधुवनभर काही क्षण भिरभिरीत चंचल दृष्टी फिरवत गालाला गोंडस खळी पाडून ती नुसती हसली. मनमोहना, आज मी तुला एक अपूर्व भेट देणार आहे. त्यासाठी तर सर्वातून इकडं बाजूला आणलंय मी तुला. नक्कीच आवडेल तुला माझी ही भेट मुकुंदा. तिने जपून आणलेलं भेट बाहेर घेऊन माझ्या समोर धरली. इवल्या इवल्या हिरव्या कंच पानांच्या रानवेलींचा एक मुकुट होता तो. त्यात तळहाताच्या आकाराचं तिरकस खोचलेलं एक रंगवैभवी टपटपीत मोरपीस फुलून दिसत होतं. मी तो मोरपीसधारी मुकुट डोळे विस्फारून बघतच राहिलो. मग काही विचारानं राधिकेकडे हसून बघत मी तो मुकुट पटकन मस्तकी धारण केला. तिचे डोळे कधी नव्हे असे पांथरून लखलखले. क्षणात दाट पापण्यांचे आपले मत्स्य नेत्र भावमुग्धतेने मिटते घेतले. माझ्या भक्कम व पुष्ट खांद्यावर अलगद मान टेकवली. मिटल्या डोळी ती बराच काळ तशीच स्तब्ध राहिली, मुग्ध. मी तिच्या अलौकिक रूपाकडे भान हरपून बघतच राहिलो. मधुवनावर सांजवेळ धरून आली होती. आम्ही दोघेही सवंगड्यांसह पाठीवर गोरजाचे धुळलोट घेत वृंदावनाकडे परत. आपल्या निवासाकडे जाण्यासाठी निरोप घेताना तिने थरथरत्या ओलसर हाताने माझा हात कितीतरी प्रेमभराने दाबला.